नासिर इलेक्ट्रॉनिक्स मोबाईल शॉपिंग कम्प्युटर फर्निचर ई बाईक आणि भांडी सेंटर सलगरे आता सर्व काही एकाच छताखाली खास उन्हाळी धमाका ऑफर कोणतीही वस्तू खरेदी करा आमच्याकडे उधारी चालू आहे फक्त नऊशे नव्याण्णव नौ रुपये मध्ये आधार पे उधार एलईडी डी टी वर तीन हजार नऊशे नव्याण्णव चा मिक्सर फ्री मोबाईल खरेदीवर एक हजार नऊशे नव्याण्णव चा ब्लूटूथ हेडफोन फ्री फ्रीज खरेदीवर तीन हजार नऊशे नव्याण्णव चा मिक्सर फ्री फर्निचर खरेदीवर एक हजार नऊशे नव्याण्णव ची इस्त्री फ्री जुना मोबाईल टीव्ही फ्री फ्रीज जाणून द्या नवीन घेऊन जा एक्सचेंज ऑफर लग्न समारंभासाठी लागणारी सर्व प्रकारची भांडी फर्निचर सोफा सेट एलईडी टी व्ही फ्रीज वॉशिंग मशीन खरेदीवर वीस टक्के सूट यासह अन्य ऑफरसाठी एक वेळ अवश्य भेट द्या आपण पाहत आहात मराठी जाणीव समाज मानाची सांगली नजीक कौलापूर येथे नागरी मालवाहतूक विमानतळाची उभारणी लवकरात लवकर करा आमदार सुधीरदादा गाडगीळ यांची मागणी राज्यमंत्री मोहोळ यांच्याबरोबर दिल्ली येथे बैठक सांगली जिल्ह्यातील मौजे कौलापूर येथे नागरी आणि मालवाहू विमानतळ उभारणीसाठी त्वरित कार्यवाही करावी अशी मागणी आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी केंद्रीय सहकार आणि नागरी विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्याकडे केली आहे नामदार मोहोळ यांची आमदार गाडगीर यांनी नवी दिल्लीत भेट घेऊन विमानतळाची उभारणी तातडीने कशी करता येईल या संदर्भात सविस्तर चर्चा केली आमदार गाडगी यांनी सांगितले की कौलापूर येथे सुमारे एकशे साठ एकर जमीन गेल्या सहा दशकांपासून प्रकल्पा या प्रकल्पासाठी राखीव ठेवण्यात आली आहे एकोणावीसशे साठ एकसष्ट पासूनच या ठिकाणी विमानतळ उभारणीचा विचार सुरू आहे एकोणावीसशे पंच्याऐंशी शहाऐंशी मध्ये एका खासगी विमान वाहतूक कंपनीने एक दोन प्रायोगिक उड्डाणे देखील केली होती आजही या ठिकाणी हेलिपॅड सुविधा कार्यरत आहे विविध मान्यवरांची हेलिकॉप्टर तेथे लँड होतात आमदार गाडगीर यांनी विमानतळाची गरज स्पष्ट करताना सांगितले की सांगली मिरज कुपवाड माधवनगरसह संपूर्ण जिल्ह्यातील कृषी व्यापार आणि औद्योगिक विकासाला चालना देण्यासाठी हे विमानतळ तातडीने होणे अत्यंत ता आवश्यक आहे द्राक्ष डाळिंब गूळ बेदाणे हळद व इतर शेतमालाच्या निर्यातीसाठी हवाई मालवाहतूक सुविधा उभारणे काळाची गरज आहे ते म्हणाले पाच जुलै दोन हजार तेवीस रोजी उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत कौलापूर येथे विमानतळासाठी महाराष्ट्र विमानतळ विकास प्राधिकरण यम डी सी व महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ एम आय डी सी यांच्यातील समन्वयातून तातडीची कार्यवाही करण्याचे निर्देश देण्यात आले होते मात्र अद्याप प्रत्यक्ष अंमलबजावणीस गती मिळालेली नाही या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारने त्वरित पुढाकार घेऊन सांगली जिल्ह्यासाठी या महत्त्वपूर्ण प्रकल्पाला मंजुरी द्यावी आमदार गाडगिल म्हणाले हा प्रकल्प केवळ एक विमानतळ न राहता संपूर्ण जिल्ह्याच्या सर्वांगीण प्रगतीचा कणा ठरणार आहे या विमानतळामुळे सांगली मिरज कुपवाडसह जिल्ह्यात मोठे औद्योगिक प्रकल्प येण्यासही चालना मिळणार आहे